नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून प्रत्येक विषयाची सेरीज सुरू करत आहोत. जे marathi vyakran आहे, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, त्याचप्रमाणे गणित, बुद्धिमत्ता, हे जे सगळे विषय आपल्या पोलीस भरतीला आहेत या सगळ्यांची आपण सेरीज तयार करत आहोत. topic wise घेणार आहोत. टॉपिक शिकवून झाला तर त्या टॉपिकवरती आत्तापर्यंत आलेले सगळे P Y Q, म्हणजे राज्यसेवा असेल, गट कंबाईन गट क असेल, कंबाईन गट ब असेल, मागच्या वर्षी किंवा त्याच्या अगोदर पोलीस भरतीला प्रत्येक जिल्हावाईज जे प्रश्न विचारलेले आहेत topic wise ते सगळे आपण स्पष्टीकरणासह घेणार आहोत. रोज आपण कमीत कमी वीस प्रश्न घेणार आहोत आणि या वीस प्रश्नांमधून तुमचे चाळीस ते पन्नास प्रश्न आरामातच कव्हर होणार आहेत. सर्व प्रश्न आपण हे स्पष्टीकरणासह घेणार आहोत. तर आज बघूया आपण मराठी भाषेचं व्याकरण हा टॉपिक आपण बघणार आहोत. मराठी भाषेचं व्याकरण म्हणजे काय, तर भाषेचं स्पष्टीकरण करणारं शास्त्र म्हणजे व्याकरण. या व्याकरणची जी फोड आहे, व्याकरण हे कशी झालेली आहे, तर या व्याकरणची जी फोड आहे ती वी अधिक आ अधिक कृ म्हणजेच काय, तर करण, व्याकरण. व्याकरणची फोड ही अशी झालेली आहे, वी अधिक आ अधिक कृ आणि करण म्हणजेच व्याकरण, अशी व्याकरण या शब्दाची फोड झालेली आहे. मग व्याकरणामध्ये आपण भाषा किंवा वेगवेगळे घटक बघतो. तर भाषा काय आहे? भाषा हे एक संवादाचं साधन आहे आणि भाषा हा शब्द भाषया, भाषा हा शब्द भाषया संस्कृत धातूपासून, कोणता आहे धातू हा? संस्कृत धातू आहे आणि या संस्कृत धातूपासून भाषा हा शब्द तयार झालेला आहे. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ होतो बोलणे किंवा बोलण्याचा व्यवहार करणे. मित्रांनो, आपण हे जेही काही घटक घेत आहोत हे सगळे घटक तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहायचे आहेत. यावरती हमखास प्रश्न विचारला जातो. व्याकरण म्हणजे काय, तर व्याकरण म्हणजे भाषेचं स्पष्टीकरण करणारं शास्त्र म्हणजे व्याकरण होय. मग भाषा हे कशाचं साधन आहे, तर भाषा हे संवादाचं साधन आहे. असे वेगवेगळे प्रश्न आहेत. आता याच्यावरतीच हे आपण चार घटक बघितले, या चार घटकांवरती लगेच प्रश्न तयार होतात. भाषा हा कोणत्या धातूपासून आलेला आहे, तर भाषा हा भाष या संस्कृत धातूपासून आलेला आहे.
असे वेगवेगळे प्रश्न याच्यावरती तयार होतात आणि हे प्रश्न आलेले आहेत. त्यामुळे तुम्ही हे सगळं प्रत्येक विषयाची सेपरेट नोटबुक करायची आहे आणि त्या नोटबुकमध्ये हे सगळं लिहून घ्यायचं आहे topic wise. आपण इथे कुठलाही फापट पसारा घेणार नाही, त्यामुळे तुम्हाला बोर होणार. मराठी हा विषय कसा आहे, बोर होण्यासारखा विषय आहे, लगेच झोप लागते. मराठी शिकताना किंवा वाचताना आपल्याला झोप लागते. तर अगदी आपण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मराठी भाषेचं व्याकरण किंवा marathi vyakran जो टॉपिक आहे याच्यामधले सगळे टॉपिक, marathi vyakran या विषयाचे सगळे टॉपिक आपण अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी याला एक सेपरेट नोटबुक करायची आहे आपल्या प्रत्येक विषयाला आणि त्यामध्ये मी जे काही शिकवणार आहे ते अगदी परीक्षेला अनुसरूनच असणार आहे. इथे कोणताही फापट पसारा नसणार. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी हे वहीमध्ये नोट करून घ्यायचं आहे. आणि त्याचप्रमाणे आपण जे काही शिकवणार आहोत, आपली जी काही पी डी एफ असणार आहे ही सगळी पी डी एफ आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर करणार आहोत अगदी फ्रीमध्ये. मग आपल्याला जर लिहिण्याचा कंटाळा असेल तर आपण याची प्रिंट काढायची आहे आणि topic wise सगळ्यांना टाचण्या मारून किंवा एखाद्या फाईलमध्ये लावून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेला जाता जाता सहज अगदी एक वीस ते तीस मिनिटामध्ये तुमचा सगळ्याला एक ओव्हरव्ह्यू रिव्हिजन होईल. या पद्धतीनेच आपण या छोट्या छोट्या नोट्स आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देणार आहोत. आणि शिकवताना जर तुम्हाला काही महत्त्वाचं वाटलं, तुम्ही जे वाचताय त्याच्यापेक्षा वेगळी माहिती वाटत असेल तर तुम्ही ती नक्कीच तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवायची आहे. मग आपण घरामध्ये जी भाषा बोलतो, घरामध्ये जी भाषा बोलतो तिला काय म्हणतो आपण? मातृभाषा. प्रत्येकाची एक वेगळी मातृभाषा असते. कोणी कर्नाटकचं असेल तर त्यांच्या घरामध्ये कानडी भाषा बोलली जाते, कोणी महाराष्ट्रात असेल त्यांच्यामध्ये मराठी भाषा बोलली जाते. मराठीमध्ये पण महाराष्ट्रामध्ये पण वेगवेगळे लोक आहेत, कोणी कोकणी आहे, कोणी खानदेशी आहे, कोणी पश्चिम महाराष्ट्रातला आहे. यामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये जी भाषा बोलली जाते त्याला आपण मातृभाषा असं म्हणतो. आणि आपण कुठे फिरायला गेलो किंवा कामानिमित्त एखाद्या विशिष्ट भागात गेलो, एका विशिष्ट प्रदेशामध्ये गेलो तर त्या ठिकाणी जी भाषा बोलली जाते तिला आपण प्रादेशिक भाषा असं म्हणतो. आणि प्रत्येकजण व्यवहार करत असतो, कोणी नोकरीला जातं, कोणी स्कूलला जातं, कोणी शाळेत जातं, कोणी फिरायला जातं. आपण जो पण दैनंदिन व्यवहार करतो त्या दैनंदिन व्यवहारामध्ये जी भाषा बोलली जाते तिला बोलीभाषा असं म्हणतात. मग भाषा काय आहे? तर भाषा हे संवादाचं एक प्रभावी साधन आहे.
आपण दोन मित्र असतात आणि ते दोन मित्र एकमेकांसोबत बोलत असतात. मग त्यांना काही पाहिजे असेल किंवा समोरच्याकडून काही घ्यायचं असेल तर आपण त्यांना ते बोलून सांगतो. काय करतो आपण? त्यांना बोलतो किंवा आपण त्यांना ते लिहून दाखवतो किंवा काही खानाखुणा करतो, काही इशारे करतो. हे जी हे जे सगळं आहे, बोलणे, लिहिणे, खानाखुणा करणे, इशारे करणे, हे सगळा भाषाचा प्रकार आहे. वेगवेगळ्या प्रकारे आपण आपली भाषा व्यक्त करतो, आपलं जे मत आहे ते मत व्यक्त करतो आणि म्हणूनच भाषेला काय म्हणतात तर संवादाचं एक प्रभावी साधन म्हणतात. मग मराठी ही महाराष्ट्राची काय आहे? राजभाषा आहे. मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा आहे. मराठी भाषेचा गौरव दिन केव्हा साजरा केला जातो? तर तो सत्तावीस फेब्रुवारी. सत्तावीस फेब्रुवारीच का केला जातो? तर सत्तावीस फेब्रुवारी हा वि वा शिरवाडकर यांचा काय आहे? जन्मदिवस आहे. मग तुम्ही म्हणाल वि वा शिरवाडकर कोण? प्रत्येकाच्याच लक्षात नाही राहत. या बेसिक गोष्टी असतात, यावरती प्रश्न विचारले जातात. आपण काय करतो, पुढे पुढे जातो. मग आपलं क्रियापदामधले सगळे ज्या घटना आहेत, ज्या कन्सेप्ट आहेत त्या आपल्या क्लिअर असतात, विभक्तीमधल्या असतात, वर्णविचारमध्ये असतात, समासमधल्या असतात. आणि आपल्या या ज्या बेसिक गोष्टी असतात की मराठी भाषेचा गौरव दिन कोणी आहे, मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हणतात, मराठीचे व्याकरण हे पुस्तक कोणी लिहिले, या ज्या छोट्या छोट्या बेसिक गोष्टी सुरुवातीलाच आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. या गोष्टी आपण काय करतो, विसरून जातो. त्यामुळे या गोष्टी लक्षातच ठेवायच्या आहेत. मराठी भाषेचा गौरव दिन सत्तावीस फेब्रुवारी का साजरा केला जातो? तर वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिवस आहे म्हणून. मग वि वा शिरवाडकर यांचं पूर्ण नाव काय आहे? तर त्यांचं पूर्ण नाव आहे विष्णू वामन शिरवाडकर. हे त्यांचं पूर्ण नाव आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यासोबत आपण काय करतो, मराठी राजभाषा दिन हा साजरा करतो. तो कधी करतो? तर तो एक मे या दिवशी केला जातो. मग एक मेला काय काय असतं? तर एक मे एकोणीसशे साठ या दिवशी काय झालं, आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली.
एक मेला आपण काय म्हणतो आणखी? एक मे याच दिवशी आपण कामगार दिन हा सुद्धा साजरा करतो. तसेच महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यामुळे आपण एक मेलाच काय म्हणतो तर महाराष्ट्र दिन असे सुद्धा एक मे या दिवसाला आपण म्हणतो. आणि मराठी राजभाषा दिन सुद्धा कधी साजरा केला जातो? एक मे. ह्या चार गोष्टी आहेत, या चारही गोष्टी आपण लक्षातच ठेवायच्या आहेत. पुढे आपण काय बघणार आहोत? मराठी भाषेचे पाणिनी हे कोणाला म्हटलं जातं तर दादोबा पांडुरंग तर्खडकर. का तर यांनी मराठी भाषेचे व्याकरण, मराठी भाषेचं व्याकरण हे पुस्तक लिहिलं. कधी लिहिलं मराठी भाषेचं व्याकरण हे पुस्तक? तर मराठी भाषेचं व्याकरण हे पुस्तक दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी अठराशे छत्तीस अठराशे छत्तीस साली मराठी भाषेचे व्याकरण हे पुस्तक लिहिले. आणि म्हणूनच आपण मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हणतो तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना म्हणतो. आणि हे मराठी भाषेचं व्याकरण काय आहे तर पहिले मराठी भाषेचे व्याकरण हे पहिले पुस्तक आहे, पहिले व्याकरणाचं पुस्तक आहे. मग मराठी भाषेचे शिवाजी कोणाला म्हटलं जातं तर मराठी भाषेचे शिवाजी हे विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना म्हटलं जातं. हा असाच्या असा तक्ता तुमच्या वहीमध्ये नोट करायचा आहे. का म्हटलं जातं दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी? कारण त्यांनी मराठी भाषेचे पहिले पुस्तक लिहिले. कधी लिहिले? अठराशे छत्तीस. मराठी भाषेचे शिवाजी कोण आहेत? विष्णुशास्त्री चिपळूणकर. मराठी भाषेचे जॉन्सन कोणाला म्हटलं जातं? हे सुद्धा विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनाच म्हटलं जातं. आपण पुढे काय बघणार आहोत तर मराठी भाषेतील पहिली कादंबरी. पहिली कादंबरी कोणती आहे? तर ही पहिली कादंबरी आहे यमुना पर्यटन. कोणी लिहिली? ही लिहिली बाबा पदमनजी. बाबा पदमनजी यांनी यमुना पर्यटन ही पहिली कादंबरी लिहिली. आधुनिक मराठी कवितेचे जनक कोण आहेत? दुसरं काय आहे?
आधुनिक मराठी कवितेचे जनक हे कोण आहेत? कृष्णाजी केशव दामले. कृष्णाजी केशव दामले यांचं टोपण नाव काय आहे? तर आपण यांना केशव सूत या टोपण नावाने ओळखतो. मरा आधुनिक मराठी कवितेचे जनक कोण आहेत? कृष्णाजी केशव दामले म्हणजेच केशव सूत. आणि मराठी कादंबरीचे जनक, तर काय बघणार आहोत आपण? मराठी कादंबरीचे जनक. हे मराठी कादंबरीचे जनक कोण आहेत? तर हे आहेत हरी नारायण आपटे. इथे तुमचा गोंधळ होऊ शकतो. आपण आधी काय बघितलं? पहिली कादंबरी. पहिली कादंबरी कोणती आहे? यमुना पर्यटन. कोणी लिहिली? बाबा पदमनजी. आणि मराठी कादंबरीचे जनक कोण आहेत? हरिनारायण आपटे. हे दोन्ही व्यक्ती वेगवेगळ्या आहेत. तुम्हाला प्रश्न आला आणि दोन्ही पर्याय असतील तर तुमचं गोंधळ उडू शकतो. तुम्ही म्हणाल पहिली कादंबरी तर बाबा पदमनजी यांनी लिहिली, मग मराठी कादंबरीचे जनक कोण असतील? तर मराठी भाषेचे ज कादंबरीचे जनकसुद्धा मग मराठी कादंबरीचे जनकसुद्धा कोण असतील? तर तुम्ही म्हणाल बाबा पदमनजी. तर तसं नाही आहे. मराठी भाषेचे जनक कोण आहेत? हरिनारायण आपटे. आणि मराठी पहिले मराठी वृत्तपत्र कोणतं आहे? दर्पण. आपण सगळ्यांनी इतिहासामध्ये हे वाचलेलं आहे. मराठी वृत्तपत्र पहिले पहिले मराठी वृत्तपत्र कोणतं आहे? दर्पण. हे कोणी लिहिले? आचार्य बाळशास्त्री जांभेकर. कधी लिहिलं हे? तर हे लिहिलेलं आहे सहा जानेवारी सहा जानेवारी अठराशे बत्तीस या रोजी मराठी पहिले मराठी वृत्तपत्र दर्पण हे लिहिलेलं आहे किंवा सुरू केलेलं आहे. कोणी सुरू केलं हे? आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी. हे लक्षात ठेवायचं आहे. तुमच्या लक्षात असेल, तुम्ही इतिहासाचा सुद्धा अभ्यास करता. इतिहासासोबत आपल्याला त्या अनुषंगाने ज्या काही घटना इथं आलेल्या आहेत ह्या सुद्धा आपण लक्षात ठेवायच्या आहेत. आणि ही सगळी पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळेल. आपला टेलिग्राम चॅनल आहे Final Target या नावाने, आपला final target M P S C.
कोणतं चॅनेल आहे आपलं? Final target M P S C हे आपलं टेलिग्राम चॅनेल आहे. याच्यावरती तुम्हाला ही पी डी एफ स्पष्टीकरणासह जशीच्या तशी मिळेल. तुम्ही ही याची प्रिंट काढू शकता किंवा जर तुम्हाला लिहायचं असेल लेक्चर बघतानासुद्धा तुम्ही लिहू शकता किंवा प्रिंट काढून किंवा तुमच्या मोबाईलमध्ये ओपन करून तुमच्या नोटबुकमध्ये ती तुम्ही लिहून ठेवू शकता. पण मी तुम्हाला सांगेन, लिहिण्यामुळे काय होतं, तुमच्या हाताखालून त्या गोष्टी जातात आणि कायमस्वरूपी त्या तुमच्या लक्षात राहतात. त्यामुळे सर्वांनी प्रत्येक विषयाची सेपरेट नोटबुक करायची आहे आणि त्याच्यामध्ये ह्या नोट्स लिहून ठेवायच्या आहेत अगदी स्वच्छ हस्ताक्षरामध्ये. कारण हे असं नाही आहे फक्त की तुम्ही पोलीस झाले, पोलीस झाले म्हणजे आपलं काम संपलं, आपण काय पुढे एक्झाम देणार नाही. आपण जेव्हा खात्यामध्ये जातो तेव्हा आपल्याला नवीन गोष्टी समजतात, मग आपल्याला असं वाटतं की आपण अधिकारी झालं पाहिजे किंवा पुढची परीक्षा दिली पाहिजे. आणि म्हणून मराठी हा जो विषय आहे, मराठी हा विषय सर्व स्पर्धा परीक्षा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हा विषय आहे. त्यामुळे एकदाच करा, पण असं करा की परत ते तुम्हाला करण्याची गरज पडणार नाही. अगदी व्यवस्थित करायचं आहे. त्याच्या नोट्स आपल्या नोटबुकमध्ये अगदी व्यवस्थित लिहायच्या आहेत. आणि जेव्हा केव्हा तुम्ही परीक्षा द्याल तेव्हा दुसरं पुस्तक, नवीन पुस्तक घ्यायची गरज आहे का तुम्हाला? एकदा तुमची नोटबुक डोळ्याखालून घातली किंवा परीक्षेला जाता जाता फक्त तुम्ही ओव्हरव्ह्यू केली तरीसुद्धा तुमच्या सगळ्या कन्सेप्ट लगेच रिवाईज होणार आहेत. त्यामुळे तुम्ही हे सगळं आपल्या नोटबुकमध्ये अगदी स्वच्छ अक्षरामध्ये लिहून घ्यायचं आहे. आता आपण काय करणार आहे, हा जो टॉपिक बघितला मराठी भाषेचं व्याकरण, यावरती मागील वर्षांमध्ये पोलीस भरतीला असतील, राज्यसेवेला असेल किंवा ग कंबाईन गट क, कंबाईन गट ब यामध्ये जे आलेले प्रश्न आहेत ते प्रश्न आपण लगेच हे लेक्चर संपलं की लगेच पुढच्या लेक्चरमध्ये आपण याचे प्रश्न घेणार आहोत. म्हणजे काय होईल, तुम्हाला लगेच हा टॉपिक पूर्णपणे क्लिअर होऊन जाईल.